भारतानं पहलगाम हल्ल्याचा घेतला बदला. पाकिस्तानमध्ये शंभर किलोमीटर आत घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त. सर्वसामान्य नागरिक आणि पाकिस्तानी लष्कराच्या ठिकाणांवर कारवाई नाही. पंचवीस मिनिटांमध्ये pakistan आणि पीओकेमधले दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी पुराव्यासह पाकिस्तानचा बुरखा फाडला. भारतासाठी अभिमानाचा दिवस. ऑपरेशन सिंदूरवर पंतप्रधान मोदींची पहिली प्रतिक्रिया. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये टाळ्या वाजवून मंत्र्यांकडून मोदींचं अभिनंदन. pakistan सरकारकडून लष्कराला कारवाईचे सर्वाधिकार. पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीच्या बैठकीनंतर घोषणा. भारताच्या स्ट्राईकनंतर गृहमंत्री अमित शहांनी बोलावली सीमावर्ती राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक. पोलीस महासंचालक आणि मुख्य सचिवांसोबत व्हीसीद्वारे चर्चा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांच्या अध्यक्षतेखाली उद्या सर्वपक्षीय बैठक. राज्यातून ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय राऊत, अरविंद सावंत उपस्थित राहणार. शिंदेंच्या शिवसेनेचे श्रीकांत शिंदे तर अजितदादांकडून प्रफुल्ल पटेल राहणार उपस्थित. ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील चौदा जणांचा खात्मा. मसूदचा भाऊ रौफ असगरसह पाच जण गंभीर जखमी. रौफचा मुलगा हुजैफ पत्नीसह ठार. भारताच्या हल्ल्यामध्ये आपलाही मृत्यू झाला असता तर बरं झालं असतं. शेकडो निष्पापांना मारणारा दहशतवादी मसूद अझहर धाय मोकलून रडला. कुटुंबातल्या चौदा जणांच्या खात्म्यानंतर अझहर मसूद हादरला. ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्कर ए तोयबाच्या दोन टॉप कमांडरसह चार दहशतवाद्यांचा खात्मा. मुरिदकेतील हल्ल्यामध्ये अब्दुल मलिक आणि मुदस्सीर ठार, तर सवाई नालामध्ये वकास आणि हसन यांचा खात्मा. पाकिस्तानच्या बहावलपूर आणि मुदिरकेमध्ये अतिरेक्यांचे अंत्यविधी. लष्करी अधिकारी, I S I आणि पोलीस उपस्थित. फ्रान्सकडून घेतलेल्या राफेल विमानांची जबरदस्त कामगिरी. स्काल्प क्षेपणास्त्रांचा अचूक मारा, उद्ध्वस्त केले दहशतवाद्यांचे अड्डे. भारतानं काश्मीरच्या पंपोर भागामध्ये पाकिस्तानचं जे एफ सेव्हन्टीन लढाऊ विमान पाडलं, तर भारतीय आक्रमणानंतर पाकच्या वायुदल मुख्यालयातील घबराटीचा एक्सक्लुझिव्ह फोटो माझाकडे.
उत्तर आणि पश्चिम भारतातील नऊ विमानतळं दहा मे पर्यंत बंद. श्रम जम्मू, श्रीनगर, लेह, अमृतसर विमानतळांचा समावेश. ऑपरेशन सिंदूर नंतर खबरदारी, इंडिगोकडून एकशे पासष्टहून जास्त उड्डाणं रद्द. मुंबई पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची तुफान बॅटिंग. मुंबईसह ठाण्यातही पावसाची हजेरी. पावसामुळे कामावरून घरी परतणाऱ्यांची उडाली दाणादाण.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.